तर आरी वर्क करत असताना नेहमी आपल्याला प्रश्न पडत असतो की आपण नक्की कोणत्या ग्लूचा वापर करावा, fabricglueचा यूज करावा की 7000 ग्लूचा यूज करावा. तर हे कन्फ्युजन्स नेहमी आपल्यात असतं की बाबा कोणता ग्लू बेस्ट असेल आणि कोणत्या ग्लूने पॅच म्हणा किंवा मिरर म्हणा एकदम परफेक्ट चिटकतील किंवा पॅक होतील, असं प्रत्येक वेळी आपल्याला शंका असते कोणता ग्लू यूज करावा, हे ते टेन्शनच राहत असतं. त्यासाठी मी आज बघा हे बघा दोन्ही ग्लूंनी अशा वेगवेगळे पॅचेस, चेन स्टिच किंवा मिरर असे वेगवेगळे मी दोरी वगैरे सगळं काही चिटकवून दोन्ही ग्लूच्या दोन लाईनी अशा तयार केलेल्या आहेत. तर मला तर यामध्ये दोन्ही ग्लू एकदम परफेक्ट वाटतात, जो आपण आरी वर्कसाठी यूज करू शकतो असे परफेक्ट आहेत. मी दोन्ही ग्लूंनी इथं चिपकवून दोन लाईनी तयार केल्यात. तर त्यामध्ये मी 5-10 मिनटं सुकून दिल्या त्या लाईनी आणि त्यानंतर पाहिलं तर एकही ग्लूनं जे काय आपण जो कुठला आयटम चिटकवलेला आहे तो कोणताही आयटम निघलेला नाही आणि एकदम परफेक्ट असा चिटकला आहे. तर मी तर सजेशन करेन की आरी वर्कसाठी हे दोन्ही ग्लू एकदम परफेक्ट आहेत. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.